काय नेमकं कारण होतं काय मागणी केलं माझ्यासाठी सगळ्यात महत्वाचा विषय की, की ज्याला जे म्हणलं जात ना ज्याला कर नाही त्याला डर कशा कायदा लॉ असं सांगतो एखाद्या प्रकरणात जर नार्कोटेस्ट करायची असली आणि जर आरोपी असले ते आणि आरोपींनी जर नाही म्हणले तर नार्कोटेस्ट नाही येत इथं माझ्या प्रकरणातला घातपाताच्या प्रकरणातला त्या धन्याच्या धन्याने जो घातपाताचा विषय ठरवलेला होता चिकट रचलेला होता त्यातला आरोपी येऊनच म्हणतोय नार्कोटेस्ट करायची मग त्या अर्जाला मंजुरी द्या त्याची अंमलबजावणी करा त्या अर्जाची माझा पण अर्ज दिलेला आहे दोन्ही अर्जाची मंजुरी द्या नार्कोटेस्ट करा दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या कारण ही अशी संधी आहे आता कारण ते परळीचं ते खरकट आहे ना ते गबसणारच नाही ते असे पुन्हा पुन्हा जामीन झाले की पुन्हा पुन्हा कटर असणार पुन्हा पुन्हा डावर असणार आणि पुन्हा घात घात घडून आणणार हे शंभर टक्के तेव्हा करणार आहे आणि हे लक्षात येतं बघा की पुन्हा पुन्हा उचकवलं जात जेव्हा कोण म्हणतोय ना मला त्याच्याबद्दल तर बोलायचं नाही आरोपी बद्दल हे सगळं घडून जे आणतोय ना हे धन्याचे हेच घडून आणतोय म्हणून मी हे आरोपींबद्दल बोलतच नाहीये परंतु त्यातून एक गोष्ट लक्षात येते काल जर परवा किंवा दोन चार दिवसापूर्वी जी काय प्रेस झाली आणि इथं सांगितलं गेलं की माझी जरंगीचे नारकोटिष्ट करा लय धुतल्या तांदळाचा होता ना तो आरोपी तो असं म्हणायला पाहिजे होतो तू म्हणला ना समाजावरचा मला जे डाग लागलाय आता तो कसा पुसायचा तू जर खास धुतल्या तांदळाचा होता ना तर तो म्हणायला पाहिजे होत कि जो तू मुंडे साहेब म्हणतो म्हणजे तुला पुन्हा तिकडूनच फूस लागली आणि पुन्हा तू कुठाने करायला लागला त्याचा अर्थ असा होतो की काय बरं का मी गप बसलो होतो का बसलो होतो ते पण मीडियाला सांगतो आणि मीडियाला मी दोन वर्षापासून कुठंही बोलत नाही मीडियाला चांगला माहिती आहे तुम्हाला सुद्धा की ज्या वेळेस घातपाताची घटना घडली गेली त्यावेळेस त्या आरोपीची ती माऊली बायको आणि आई त्या माऊली असं सांगितलं होतं मीडियातून की हे पेत आहे याच्या आतातून झालं सुद्धा असन सुद्धा लई त्रास देतय पण जरांगे पाटलांनी लय मनावर घेऊन मला कुठंतरी ते शब्द जिवारी लागल्यासारखं झालं की त्याची आई आणि ती बायको खूप सोन्यासारखे आहेत चांगले चला जाऊ द्या त्यांनी मीडियातून म्हणलेत ना पण हे असं पोरग आहे हे स्वतः सुखाने खायचं नाही आणि त्या घरच्याला सुखाचे तुकडे नाही खाऊ द्यायचं आणि याला कुणीतरी सुखाचे तुकडे खाऊ द्यायना कुणीतरी फूस लागन म्हणून मी आता एस पी साहेबांना सुद्धा तेच सांगितलं की जामीन झाल्याच्या जा नंतर पुन्हा शिड्यार काढा कोणाकोणाचे फोन आले किंवा कोणाकोणाकडे गेला ते लोकेशन काढा याच्यात कोण कोण आहे ते त्याच्या कुटुंबातला जरी मदत करणार असला तरीही त्याला आरोपी करावं लागणार आहे तिथं पर्याय नाहीये याला कोणी धमकीलय का तू बोल म्हणून किंवा याला कुणीकडून आणखीन सांगितलं गेलंय का किंवा असा संशय की ये काही इसारखेसार घेतला होता का काय म्हणून याला जामीन झाल्यावर बी झोपून देणार की तू हे कुठाने करत त्यांच्या विरोधात बोलच आणि तू जे जे आरोप करणार आहेस ना ते आता तुला जाहीरपणानं सांगतो मी थांबलो होतो काही गोष्टीसाठी तो जामीनच होऊ द्यायचे नसते तर आम्ही वकील उभा केले असते पुडुंकाचा खच आम्ही सुद्धा खूप काही गोष्टी करू शकलो असतो पण तो ते बोलायला लागला ला ना त्याचा आता ते आरोप जे जे करणार आहेत ते आरोप त्याला शिद्ध सुद्धा करावं लागणार आहेत नसता पुढच्या काळात फौजदारी गुन्हे दाखल होणार आहेत त्याच्यावरती आता जे जे आरोप करणार ते आरोप त्याला सिद्ध करावं लागेल जो कोणचा आरोप करील त्याचा नसतात त्याने शिद्ध जर नाही केला ना पुराव्यासहित आरोप केल्याला तर फौजदारी गुन्हे दाखल होणार आहेत त्याला त्याला आता सुट्टी नाहीये म्हणजे आणि धन्याला तर नाहीच मी यांच्याविषयी तर बोलतच नाही आरोपींविषयी आणि त्यांच्याविषयी बोलणार नाही आणि तुम्हाला सांगतो मला, मला इच्छा बी नाही त्यांच्याविषयी बोलायची धन्या गब्बसतच बसतच नाहीये परळीच खरकट गप्ब बसायलाच तयार नाहीये ते राहून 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 पुन्हा ते उचकीत आहे हे हे असले प्रकरण आता इतकं भारी आलाय ना काय म्हणतात ना त्याला जुनी एक काहीतरी म्हणे आता चिहाप्पाखी चा धन्या आता उंट पहाडाच्या खाली आलाय आता चिंवा पहाडाच्या खाली आलाय त्याच कारण असं की आरोपी जो करणार आहे घातपात घडून आणणार आहे कट रचणार आहे त्याचा नाव नाही घेत ते उलट त्याला सारखं सारखं मीडियात बोलायला लावते याचा अर्थ जे आरोपी आहेत ना आहे तुम्ही आरोपी घातपात धन्याने ठरवलंय म्हणून रेकॉर्डिंग घ्या तुमच्या मोबाईलची आमच्या नाही सगळ्या गोष्टी त्या तुमच्यात तुम्ही जर आता मीडियात येऊन म्हणत असला की आम्हीच आम्हीच रचलय आणि तिकडून नाहीच तुम्हीच सांगितलेलं आहे तुमच्या बैठका त्याच्या संघ रेस्ट हाऊसला झाल्या त्या परळीच्या खरकाट्यासंग आणि आता अशी योग्य वेळ आली की आरोपीच जर म्हणतोय टेस्ट करा तर तपास यंत्रणेनं ते अर्ज आता कोर्टापुढे ठोला पाहिजे त्याला मंजुरी घेतली पाहिजे त्याची अंमलबजावणी केली पाहिजे आणि त्या तीनही आरोपीची चेष्टा आता तपास यंत्रणेनं मागायला पाहिजे आणि त्या परळीच्या खरखट्याची धन्याची पण आणि माझी पण एकूण पाच जणांची होणं गरजेचं आहे आता कारण आरोपी म्हणतोय एक तर आरोपी जर नाही म्हणला ना टेस्टला तर नाही करता येत आता आरोपीच म्हणतोय म्हणल्यावर किती भारी झाला आता आता हो हे जर तिथं गेला नसेल तर नार्को टेस्टमध्ये येणार नाही ना आणि गेला असेल याला जर धन्याला किंवा त्याच्या त्या पीएन कोणी बीडच आहे ना ते त्यांना बोलला असेल तर टेस्ट मध्ये येणार ते म्हणजे धने ऑटोमॅटिकच येतोय ये आता म्हणून याची टेस्ट होणं खूप गरजेचं आहे म्हणून आता यांनी तो अर्ज तपास यंत्रणेने कोर्टात दाखल करून त्याला मंजुरी घेणं गरजेचं आहे नार्को साठी आणि यांच्या जामीन रद्द करून यांच्या अंडर ट्राय सुरू करणं गरजेचं आहे काय तुम्हाला या मागण्या केल्या ते नाही सांगणार मी मीडियाला बाहेर पण रेकॉर्डिंग व्हायरल पण शंभर टक्के हे सगळे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाले प्रकारचा पाहिले तू येत तू ये क्षेत्रिय मराठा काय असतो तुला पहिल्यांदा कोणाचे रेकॉर्डिंग बोट सुद्धा घरी नाही जाणार अंग तर नाही जाणार पण बोट सुद्धा घरी नाही जाणार तू ये तर यांच्या आंदोलनाबाबत सगळ्या गोष्टी मला माहितीये मी योग्य वेळी पुराव्या सगळं बाहेर काढणार असं आरोपी अमोल यांनी इशारा दिला बाबा या विषयावर भरकाटायचं नाही आता याच्यावर बोल आता आधी तुला आंदोलनाचं काय जे माहितीये ना ते विषय भरकुटच नको याच्यावर भरकटायसाठी तुला लागलेला डाग पुसणारच नाहीये त्याच कारण सांगतो दुसऱ्या जातीच्या लोकांना खुश करायसाठी तू आपल्या जातीला डाकला होता काय कुठं ते चार टकूचे टोळीतले ते तुला कमेंट करणार तू बोलल्यावर आणि मग तुला वाटणार का तो या माग जनता ते तुला पॉझिटिव्ह अशा ते टोळीतले आणि मग त्याच्यावर त्याचं पाऊल उचलणार का तू आणि तुला जे काय आरोप करायचे ना आंदोलनातले बी तू जे जे आरोप करणार आहे त्याचे तुला पुरावे सहित सिद्ध करावं लागणार आहे हे ध्यानात ठेव हो। नसता फौजदारी गुण येतात पुढं पुड़। पुढं आता तू बघ काय काय होत तू फक्त नीट रोखणुकी देऊन पुढं त्यांनी एकच काम करायला पाहिजे होतात आपल्याला धन्याने घातपाताची सुपारी दिली आपल्या गुण चुकलंय आपण आपलं गप घरी राहा नीट सुखाचे तुकडे आपण खावा आणि घरच्याला सुखाचे तुकडे खाऊन द्यावा या भूमिकेत त्यांनी राहायला पाहिजे होतं मीही त्यांच्या कुटुंबातून काही मिड्यात शब्द आलते की जरंगा पाटलां लय मनावर घेऊन येते पिऊन आम्हाला त्रास देतो घडलंही असेल चला म्हणलं जाऊ द्या त्या मायामाल्यांचं तरी आपण ऐकावू पण हे जर पुन्हा पुन्हा तेच करणार असला त्यांचा ऐकून एखाद्या पुन्हा आमचा घातपात होऊ शकतो त्याच्यामुळे ती नार्को टेस्ट होणं आता गरजेचं आहे आणि यांच्या तिघांच्याही जामीन रद्द करून ते अर्ज तपास यंत्रणेनं कोर्टापुढे ठेवून त्याची परवानगी घेऊन नार्को टेस्ट होणं खूप गरजेचं आहे माझाही अर्ज मंजूर करा दिलेला आहे मी आणि ह्योही मंजूर करा याचा आणि भाऊ फौदा एकदा टेस्ट मग कळून याची जरी झाली तरी याच्यातून ये येणारे याला ज्या ज्या वेळेस विचारलं जाईल तो परळीला गेलता का तुला कोणी बोलला का कोणत्या साड्या का कोण काही होता ना ते बीडचा हो। हा कांचा का कोण ते हो, हो बोलला का कोणत्या हो गरुड हे हो तेव्हा बोलला का मध्ये सगळे ना आम्हाला डरच नाही एक त्याच्यामुळे काय आम्ही काही केलंच नाही ना लपून का बसायचं ते म्हणतात कोणतं आमचे वकील मॅनेज केले मला एक सांगा सांगित आहे कोण तुम्ही आरोपी जॉब देत आहे कोण तुम्ही सांगता कोण तुम्ही कमून सांगितलं मग तुम्ही काय गुंतवलं ना तुम्हाला सांगणारे तुम्हीच गुंतणारे तुम्हीच हातपातच सुपारी घेणार तुम्हीच मग दोषी नाहीत का तुम्ही उलट तुम्ही लय अंगलोट घ्यायला लागला ही गोष्ट आता तुम्ही आता ही पुन्हा पुन्हा उकरायला नव्हती पाहिजे पण आता नारको टेस्ट मुळे आता तर तिचे नार्कोटेस्ट होणार आता होणार त्यांच्या तिघांच्या जामीन रद्द होणार त्यांचे अंडर ट्रायल चालणार आता आणि त्यांच्या आता लक्षात येईल ते नार्कोटेस्टिक अशी विषय तज्ज्ञ सांगते जर माणूस खोटं बोलतच नाही हा आणि मग ते दादा आता दा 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 विचारणार आहेत तो काय काय केलंय कुठं -के कुठं गेलाय मग कळन तुला कसं असतात तर तू त्यांचं ऐकून आयुष्य खरबा कोपर्टी कोपर्डी त्यांनी आरोप केले की जर तुम्ही आरोपीला मारलं नाही तर मी गेलो असं तुम्ही त्यांना म्हणले मी काय म्हणतो नाही नेमकी झालं मी काय म्हणतो तुम्हाला मी काय म्हणतो तुम्हाला की ही ह्या प्रकरणावर लक्ष हटवण्यासाठी विनाकारण आंदोलनात काय आहे कोपर्डीत काय आहे हे करू नको आणि तुला करायचंच ना मी स्पष्ट मेड सांगलो ना आता तुमच्या प्रश्नात उत्तर काय असं बोल फेर द्यायला लोक तो राहीस ना तो म्हणणं आहे ना गुन्हा हो दा दाखल दा कर ना आमच्यावर कमिशनर बोलवतील ना आम्हाला आणि तुझे पुरावे संस्थित सिद्ध होईल पुन्हा तो ह्या काळात लटकणार आहे आता क्लिअर उत्तर दिलं ना तुला काय आंदोलनातली माहिती आहे तुला काय कोपरिडीतली माहिती आहे तू त्याच्याबद्दल आमच्यावर गुन्हा दाखल कर बघ मग काय होणार आहे तुमच्या सांगा चला तुमच्या पैसे न्याय मिळणार आहे का तू गुन्हा दाखल कर कमिशनर आम्हाला बोलवतील पण पुराव्यानिश सिद्ध हो नसता युधून पुढे तो हरपलटाणार सगळा आता आरोप करताना विचार करून कर करण भिकाला लागू नको आणि कोणत्या तरी जातीला खुश करायसाठी स्वतःच्या जातीला डाग लावू नको ध्यानात राऊ दे मागणी केली गेली तुम्हीच काढली होती मला सुरक्षा नको असं म्हटलं अधिक्षकांना आता पुन्हा काही त्याची मागणी वगैरे केली का सुरक्षित नाही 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 सुरक्षित नकोच हे बोलतोय मैदान पाहिजे ना खरकाट्याला ते पदा मैदान पाहिजे त्याला असे ये आ, मी येऊन धंदे न करू मैदान मोकळं पाहिजे ना घातपात करायचं चल ये एका बाप्पाच्या आवला दे ये मी कुर माझ संरक्षण काढले मी माझ्या जालन्याचे एस पी साहेबांना विनंती करून सांगितले माझं संरक्षण काढा मग तुम्ही ये तुला का व्हायचं दवा असले नको रे हिजडे धंदे करू याला पाठवून त्याला पाठवून घातपात करायला लाव आणि आता त्याच आरोपीच्या तोंडून पुन्हा वकून घ्यायला लागला आणि फक्त आमच्या दोघाचेच नाव घेतोय तू जर धुतल्या ताण झाला होता तो आरोपी त्यांनी सगळ्याचे नार्को टेस्ट करा म्हणायला पाहिजे मग तरी पटला असता आम्हाला तू आमचे दोनच घेतून त्यांना साहेब म्हणतो त्याचा अर्थ हे खरकट परळीच पुन्हा एकदा यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःचा साधायला लागलाय आणि पुन्हा मराठा मराठ्यात लावून द्यायला लागलाय आणि हे याच्या खांद्यावर बंदूक ठेवून पुन्हा घातपात करायचा कट पुन्हा धन्याने रचलाय याच्यात अशी शंका त्याच्या कालच्यापासून यायला लागली टेन्शन घ्यायची गरज नाही आम्हाला कर नाही त्याला डर कशाला कशात <sk> बिता ये <original> नारकोट कशातून याच्या भारकाटासाठी काही नको बोलू मी सांगितलं नाही एका प्रश्नाचं उत्तर सरळ अरे मग तेच सांगितलं रे उत्तर एक मिनिटात दिलं नाही मी आणि खरं दिलं नाही असं काय बोल गोल फिरेल तुम्हाला तो ह्या जवळ काय पुरावेत त्याच्या सहित आमच्यावर गुन्हा दाखल कर सह सिद्ध होय कमिशनर मला बोलवतील ना मिळेल ते सध्या बघून आता याच्यापेक्षा काय उत्तर पाहिजे सोळाच्या नारायण अरे सोळा दे सतरा असू चोवीसा दोन हजार सहा सुधी बर तो जन्मायच्या आधीपासून आत्ता पोर काय पुरा व्यक्ती होणे देईन गुन्हे दाखल गुन्ह्याशिवाय न्याय मिळेल का चल जाऊ बाकीचं काय सांगू याच्यापेक्षा काय क्लिअर पाहिजे गुन्ह्याशिवाय न्याय मिळेल का तुम्हाला असं धोका तर असतोच चांगलं काम करायचं म्हटल्यावर धोका निर्माण होणार मी माझ्या समाजाचं समाजाच्या सहा करोड लोकांच्या लेकरा बाळांच्या कल्याणासाठी काम करतोय चांगलं काम करणाऱ्याच्या जीवाला धोका असतोच पण मी मरायला भीत नाही कारण सहा कोटी मराठी जीव वळून टाकायला तयार आहेत आणि आमचे पोरं सुद्धा मरायला तयार आहेत अशा तुटून पाडणार आहेत एका दिवशी तुम्ही फक्त बघा जवळ सण होत आहे तोवरच हे होणार आहे चलो धन्यवाद